बोरगावात अडीच हजार बालकांना पोलिओ लसीकरण. बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन हजार चारशे बावन्नहून अधिक बालकांना पोलिओ लसीकरण करण्यात आले. सुमारे शंभर कर्मचारी यासाठी कार्यरत करण्यात आले होते. बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन हजार चारशे बावन्न बालकांनी पोलिओ लसीकरणाचा लाभ घेतला. या लसीकरणाचा शुभारंभ वैद्याधिकारी डॉक्टर सौ शुभांगी पाटील, नगराध्यक्षा सौ सुजाता पाटील यांच्या हस्ते बालकांना पोलिओ लसीकरण देऊन करण्यात आला. या पल्स पोलिओसाठी आरोग्य केंद्राच्या वतीने सुमारे शंभर कर्मचारी कार्यरत होते. बस स्टँड, गावातील सर्वच उपनगरामध्ये ही मोहीम राबवण्यात आली. या कार्यक्रमास नगरसेवक अभय मगदूम, माजी ग्रामपंचायत अध्यक्षा सौ सुरेखा घाळे, शोभा हवले, बाबासाहेब वठारे, कमला एस्तर, कमोदिनी महाजन यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.